नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ वृच्चिक राशी ही अत्यंत रहस्यमय तीव्र आणि रूपांतरकारी राशी मानली जाते ही राशी जलत प्रधान असून तिचा स्वामी मंगळ आहे आणि सहकारी ग्रह म्हणून केतू महत्वाची भूमिका बजावतो या राशीतील जातकांचे आयुष्य एक अज्ञात मिशन सारखे असते ते कठीण संकटामधून जातात त्यांच्या जीवनात गुडतेचा प्रभाव असतो आणि त्यांच्या नियतीचा खेळ इतर कुणालाही सहजपणे समजणारा नसतो एक गर्भधारणा आणि जन्म नियतीचा पहिला इशारा रुचिक राशीच्या व्यक्तींची गर्भधारणा आणि जन्म ही आधीच काही विशेष योगांमध्ये होते गर्भधारणेचे वैशिष्ट्य अनेक वेळा मात्या पितांना या मुलाच्या आगमनाची पूर्वसूचना स्वप्नांमधून किंवा गूढ अनुभवा नवे मिळू शकते गर्भधारणेतील संकटे ही संतती काही वेळा अवघड परिस्थितीत जन्माला येते मातेला प्रेग्नन्सी दरम्यान शारीरिक किंवा मानसिक तणाव जाणू शकतो जन्माच्या वेळी ग्रहस्थिती वृच्चिक राशीतील बालक सहसा एखाद्या विशिष्ट ग्रहण अमावस्या, पौर्णिमा किंवा मंगळ केतूच्या प्रभावाखाली जन्माला येतात जन्मानंतर घडणाऱ्या गूढ घटना बाळ जन्मल्यावर घरातील ऊर्जा बदललेली जाणवते काही वेळा अचानक घरात सकारात्मक किंवा नकारात्मक गोष्टी घडू शकतात दोन बालपण शून्य ते बारा वर्ष एकटेपणाची सुरुवात वृश्चिक राशीच्या जातकांचे बालपण इतर मुलांपेक्षा वेगळे असते भावनिक स्वभाव या मुलांमध्ये गूढ आकर्षण असते ते लहान वयातच खूप गोष्टी समजून घेतात पण बोलत नाहीत आई वडिलांसोबतचे नाते आईशी अधिक भावनिक बंद असतो परंतु कधी कधी वडिलांसोबत मतभेद जाणवतात मित्र परिवार लहानपणी मित्र मिळवण्यात अडचणी येतात कारण रुचिक बालक खूप निवडक लोकांशीच जवळीक ठेवतो गूढ शक्तीचा प्रभाव काही मुलांना लहानपणी स्वप्नात भविष्यदर्शन आत्म्याचे अस्तित्व जाणवणे किंवा विशेष प्रकारचे अंतर्ज्ञान जाणवते पहिली परीक्षा वयाच्या आठ बाराव्या वर्षी त्यांच्या आयुष्यात मोठा मानसिक किंवा भावनिक धक्का बसतो जो त्यांना अधिक शक्तिशाली बनवतो तीन पोगंडावस्था तेरा ते पंचवीस वर्ष नियतीचा पहिला मोठा धडा ही काळ सर्व रुचिक जातकांसाठी निर्णायक असतो भावनिक आणि मानसिक संघर्ष हा काळ मानसिकदृष्ट्या खूप तीव्र असतो आत्मपरीक्षणाची सुरुवात होते आणि स्वतःच्या भावनांवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न सुरू होतो प्रेम आणि पहिला धोका या वयात रुच्छिक जातक तीव्र अडकतो पण हा संबंध अनेकदा विश्वासघात वेदना आणि अपूर्णतेकडे जातो शारीरिक आणि मानसिक आकर्षण या वयात त्यांचे व्यक्तिमत्व जबरदस्त आकर्षक बनते त्यांच्याकडे एक प्रकारचा गूढ करिश्मा असतो जो लोकांना मोहात पाडतो करिअर आणि शिक्षण रुच्चिक साधकांच्या करिअरमध्ये संघर्ष असतो कधी ते एकाच वेळी अनेक गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करतात तर कधी अचानक मार्ग बदलतात शत्रू आणि षडयंत्र बोगंडाव असतेतच त्यांना पहिल्या शत्रूचा अनुभव येतो त्यांच्या जीवनात असे लोक येतात जे त्यांना खाली खेचण्याचा प्रयत्न करतात चार प्रौढावस्था सव्वीस ते पंचेचाळीस वर्ष सत्तेचा संघर्ष आणि नियतेचा कठीण खेळ ही वेळ रुचिक राशीच्या व्यक्तींसाठी त्यांच्या खऱ्या सामर्थ्याची कसोटी असते करिअर आणि सत्ता रुचिक जातक कोणत्याही क्षेत्रात काम करत असले तरी ते उच्च पद मिळवण्याचा प्रयत्न करतात ते सत्ता मिळवण्यात हुशार असतात अचानक धनलाभ किंवा नुकसान या काळात काही रुचिक जातकांना अचानक मोठे पैसे मिळू शकतात तर काहींना कठीण परिस्थितीला सामोरे जावे लागू शकते कौटुंबिक जीवन विवाह आणि नाते संबंध अत्यंत तीव्र असतात जोडीदारासोबतचे नाते कधी प्रेमळ तर कधी संघर्षमय असते काही रुचिक जातकांचे वैवाहिक आयुष्य अत्यंत गोपनीय आणि वेगळे असते गुढ शक्ती आणि आत्मज्ञान या वयात काही रुचिक जातक गुढ विद्यात प्रवीण होतात यातील काही ज्योतिष तंत्र मंत्र योग साधना याकडे वळतात पाच उतार वय ते पासष्ट वर्ष सत्याचा उलगडा आणि अंतिम विजय या टप्प्यावर रुचिक जातक जीवनातील सर्वात मोठे सत्य शोधून काढतात शत्रूचा पराभव हे वय म्हणजे झगडलेल्या शत्रूचा पूर्ण पराभव होण्याचा काळ असतो जागृती काही जातक पूर्णपणे अध्यात्माच्या वाटेवर जातात स्वतःला ध्यान साधना आणि गुड विद्यांमध्ये गुंतवतात कौटुंबिक जबाबदाऱ्या संपूर्ण कुटुंबाचे सूत्र त्यांच्या हातात येतात हे घरातील खरे मार्गदर्शक बनतात मृत्यूपूर्व अनुभव काही रुचिक जातकांना त्यांच्या मृत्यूपूर्वी मृत्यूपूर्वी अंतिम अंतिम संकेत मिळतात काहींना भविष्य सूचक स्वप्ने दिसतात किंवा अचानक त्यांचा दृष्टिकोन बदलतो सहा मृत्यू आणि पुनर्जन्म शेवट की नवीन सुरुवात वृश्चिक राशीच्या मृत्यूबद्दल अनेक गूढ गोष्टी सांगितल्या जातात मृत्यूपूर्व संकेत वृश्चिक राशीच्या अनेक व्यक्तींना त्यांच्या मृत्यूपूर्वीच काहीतरी जाणवते काही जण स्मरणात राहतात पुनर्जन्म किंवा कर्म सिद्धांत असे मानले जाते की वृश्चिक जातक पुढच्या जन्मात मोठ्या उद्देशाने परत येतात अणसुलजे रहस्य काही रुचिक जातकांच्या मृत्यूनंतर त्यांच्या जीवनातील गुपिते बाहेर येतात अंतिम गोष्टी नियतीचा खेळ आणि जीवनाचे अंतिम सत्य वृच्चिक राशीचे जीवन म्हणजे एक गूढ प्रवासाची कहाणी ते कधीही सरळ मार्गाने चालत नाहीत संकटे संघर्ष प्रेम विश्वासघात सत्तेचा काळ आणि पुनर्जन्म या सर्व गोष्टी त्यांच्या जीवनाचा अविभाज्य भाग असतात पण त्यांच्या आत्मशक्तीमुळे ते कोणत्याही अडचणीवर मात करून विजयी होतात त्यांचे जीवन म्हणजे एक गूढ रहस्य जे केवळ नियतीलाच पूर्णपणे माहीत असते धन्यवाद